विखे पाटलांना त्या ठिकाणी शिवसेनेची पंच्याण्णवला जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्ता आली त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वर्गीय मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्रिपद दिलं. त्याच्यामुळे त्यांना जी काही सत्तेची स्थानं मिळाली, म्हणजे अगदी त्यांच्या कुटुंबामध्ये केंद्रीय उद्योगमंत्रीपद असेल, अर्थराज्यमंत्रीपद असेल, तेही दिलं. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं जर ठाकरे साहेबांवरती आमच्या टीका होत असेल तर हे म्हणजे ज्याचं मीठ खाल्लं त्याचं मीठ खाऊन त्या ठिकाणी मातोश्रीशी गद्दारी करण्याचं काम जे ते त्यांच्याकडनं होतं आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की त्यांनी आमच्या नेत्यांवरती टीका करण्याऐवजी तुम्हाला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं आहे, त्या पदाचा उपयोग राजकीय कुरघोड्या करण्याला वापरण्याऐवजी तुम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी वापरलं तर बरं होईल. ती राणेंनी जी टीका केली ती टीका म्हणजे हे राणे माजी मंत्री महोदय आणि त्यांची दोन मुलं हे म्हणजे महाराष्ट्रासाठी मनोरंजनाचा विषय आहेत. त्यांच्या त्यांना काय कोणी फारसं गांभीर्याने कधी घेत नाही. पण एक लक्षात घ्या की तुम्ही संजय राऊत साहेबांवरती याला बोलता, त्यांच्यावरती या हुकुमशाही सरकारनं ईडीच्या माध्यमातून त्यांचा छळ करण्याचा त्या ठिकाणी कुटील डाव आखला. मुंबईच्या आर्थर रोडमध्ये त्यांना नाहक शंभर दिवस तुरुंगामध्ये डांबण्याचं पाप या मंडळींनी केलं. जे ईडीच्या माध्यमातून त्यांनी कारवाई केली होती तर P M L P M P एलचं जे कोर्ट आहे त्या कोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर करत असताना स्पष्टपणे म्हटलेलं आहे निकालामध्ये की त्यांची अटक ही पूर्णतः बेकायदेशीर आणि विनाकारण त्या ठिकाणी केली गेली होती. त्याच्यामुळे एवढा दबाव टाकून सुद्धा महाराष्ट्राचा हा ढाण्या वाघ जो आहे तो काही या हुकुमशाही सरकारच्या पुढे काही गुडघे टेकून झुकला नाही, त्यांनी गद्दारी केली नाही. त्याच्यामुळे राणेंची आमच्या महाराष्ट्राच्या फायरब्रँड नेते असणाऱ्या संजय राऊत साहेबांवरती बोलण्याची अवकात नाही.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.